नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत caramel pudding. Caramel custard pudding बनवायला खूप सोपं आहे, सगळ्यात सोपी रेसिपी आहे, कधीही न चुकणारी आणि कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी पूर्ण रेसिपी बघा. तर मी इकडे साखर घेतलेली आहे, इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. वितळून घ्यायची आपल्याला, त्यापासून कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. कॅरमल बनवण्यासाठी साखरेमध्ये पाणी टाकायचं नाही, जस्ट साखर वितळून आपल्याला घ्यायची आहे. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती या प्रकारे आपलं हे कॅरमल तयार आहे. आता हे आपल्याला एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ज्यामध्ये आपण पुडिंग करणार आहोत त्याच डब्यामध्ये हे कॅरमल काढून घ्यायचं आहे. इकडे मी कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ते टाकलेलं आहे आणि असं पसरवून टाकायचं आहे. तुमच्याकडं जर केकचा टीन असेल, केकचा पॅन, तरी तुम्ही ते वापरू शकता. तर इकडे आपण घेतलेलं आहे ब्रेड, ब्रेडपासून आपण बनवत आहोत. तर ब्रेडच्या कडा काढून टाकायच्या आहेत आणि ह्या ज्या कडा काढलेल्या आहेत त्या तुम्ही त्याचा चुरा करून आलू टिक्की किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या टिक्क्या असतात किंवा भाजी घट्ट होण्यासाठी वगैरे त्या चुराचा वापर करू शकता. आणि हे जे व्हाईट पार्ट आपला राहिलेला आहे त्या व्हाईट ब्रेडचा आपण एकदम बारीक असा मिक्सरमध्ये टाकून चुरा करून घेतलेला आहे आणि हेच आपण वापरणार आहोत पुडिंगसाठी. ते इकडे मस्त झालेलं आहे बघा. आता आपल्याला करायचं आहे पुडिंग. तर कढईमध्ये मी त्याच्यासाठी दोन वाट्या दूध घेत आहे. ते इकडे एक वाटी झालेली आहे, हे वा दुसरी वाटी दूध घेतलेली आहे आणि याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला साखर टाकायची आहे. कॅरमल आपण वापरणार आहोत ते गोड असतं, त्यामुळे इकडे मी अर्धी वाटीत साखर टाकलेली आहे. दूध गरम होत आहे तोपर्यंत एका वाटीमध्ये अर्धी वाटी आपण दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घ्यायची आहे, व्हॅनिला फ्लेवरची घेते आहे मी. कुठेही किराणा दुकानामध्ये तुम्हाला अगदी इझिली ते मिळून जाईल. त्यामध्ये मी तीन चमचे कस्टर्ड पावडर टाकते आहे. दुधामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. आपल्याला पुडिंग करण्यासाठी अडीच वाटी दूध लागलेले आहे. कढईमध्ये आपण दोन वाट्या टाकलेल्या आहेत दूध गरम करायला आणि इकडे अर्धी वाटी. तर दूध छान गरम झालेलं आहे, त्यामध्येच आपण असं मिक्स करत कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध टाकलेलं आहे. घट्ट होईपर्यंत कमी गॅसवरती आपल्याला ते मिक्स करत राहायचं आहे. घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकत आहे मी ब्रेडचा चुरा. तर मस्त एकसारखं हलवत राहा, त्यामुळे त्या गाठी होणार नाहीत. हे पहा, या प्रकारे मी थोडा थोडा करून मिक्स करून घेते आहे चुरा.
तर इकडे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं हे आता मिश्रण तयार आहे. हे पहा, या प्रकारे पाहिजे. तर गॅस बंद करायचा आहे आणि आता ते मिश्रण आपण ज्यामध्ये कॅरमल काढले होतं त्याच्यामध्येच टाकून घ्यायचे आणि एकसारखं असं पसरवून घ्या, एकसारखं पूर्णपणे स्प्रेड करून घ्यायचं आहे या प्रकारे. तर इकडे मी पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. तर उकडण्यासाठी मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये पे प्लेट घेतलेली आहे. प्लेट अशी पलटी करून ठेवलेली आहे, त्याच्यावरती हा डब्बा ठेवायचा आहे. डब्यावरती झाकण ठेवा आणि आता आपण वरतून झाकण ठेवून मी इकडे तीस मिनिट उकडून घेणार आहे. गॅस कमी ठेवायचा आणि तीस मिनिटानंतर तुम्ही बघत आहात की आपलं मस्त असं पुडिंग तयार आहे. तर ते तयार झालं आहे की नाही हे कशावरून समजतं, तर ते हाताला चिकटत नाही. सॉफ्ट जरी वाटत असेल तरी ते शिजल्यामुळे हाताला चिकटणार नाही. तर आपलं इकडं पुडिंग तयार आहे. आता हे एक तास थंड करून घ्यायचं आहे. एक तास मी असंच थंड करून घेतलेलं आहे आणि एका तासानंतर फ्रीजमध्ये पाच ते सहा तास ठेवायचं आणि पाच ते सहा तास थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये मी तुम्हाला दाखवते आहे, मस्त थंड झालेलं आहे पुडिंग. आता ते एका प्लेटवरती मी पलटी करून दाखवणार आहे. तर इकडे बघा, या प्रकारे मी पलटी करते आहे, या प्रकारे. तर मस्त आपलं असं कॅरेमल पुडिंग तयार आहे. सगळ्यात सोपी रेसिपी आहे, याच्यामध्ये चुकण्यासारखं असं काही नाही आहे. खूप टेस्टी लागते आणि कधीतरी केकला ऑप्शन म्हणून तुम्ही एकदा कस्टर्ड कॅरमल पुडिंग नक्की करून बघा. सोपी आहे बनवायला आणि खायला खूप टेस्टी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे, करून बघायला हरकत नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे बघा, खूप सॉफ्ट झालेली आहे, तर नक्की ट्राय करा कस्टर्ड कॅरमल पुडिंग.